नमस्कार शेतकरी प- मित्रांनो, मी Shahadev Bade, Dhanashree crop solution private limited Pune या कंपनीचा अहिल्यानगर अ, प्रतिनिधी आहे. आज आपण अ, ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तरी मी त्या शेतकऱ्यांना अ, त्यांचं ओळख करून देण्यास सांगत आहे.
माझे नाव सुदाम पाराजी हारदे, राहणार दरडगाव थडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
मित्रांनो, हारदे पाटील हे गेल्या आठ ते नऊ वर्षापासून Dhanashree crop solution private limited या कंपनीचे उत्पादने वापरत आहेत. तरी यावर्षी त्यांनी ढोबळी मिरचीचा इंडस व्हरायटी लागवड केलेली आहे. तरी त्या लागवडीला ज्यावेळेस लागवड केली त्यानंतर मला त्यांचा फोन आला, तर मी त्यांना फोनवरच आजपर्यंत सगळं शेड्यूल देत आलेलो आहे. तरी त्याच्यामध्ये त्यांना मी ड्रिंचिंगला पाहिलं जे आपण त्यांना ह्युमिस्टार डब्ल्यू जी आणि इंटेक हे वापरण्यासाठी सांगितलं होतं, कारण ह्युमिस्टार आणि इंटेकमुळं याच्यामुळं आपल्याला रूट झोनची वाढ चांगल्या प्रकारे मिळते. तसं आपण जर पाहिलं गेलं तर आता तुम्हाला तिच्या ग्रोथवरूनच वाटतं की जेवढी मिरची वर वाढते तेवढं तिच्या खाली मूळ गेलेलं असतं, म्हणजे मूळ जेवढं वाढेल तेवढं वर हाईट होते. तर याचा फायदा त्यांना इथं निश्चित आज थंडीचे दिवस आहेत तरी खूप चांगला मिळा रूट झोनसाठी मिळालेला आहे. त्याच्यानंतर आपण जर तसा विचार केला तर वाढीच्या अवस्थेमध्ये आपण काय केलेलं आहे की एन एकवीस एन एकवीस आपण लागवडीनंतर पंधरा दिवसांनी आपण नॉटेक सोलोब एन एकवीस हे पा डायरेक्ट त्यांना ड्रिंचिंग न करता मी ठिबकद्वारे सोडायला लावलं होतं एकरी अडीच किलोप्रमाणे. तर त्यांना त्यात पण त्या वाढी चांगल्या प्रकारे झालेली आढळली आहे. त्याच्यानंतर पुढं फुल अवस्था आणि वाढीची अवस्था याच्यामध्ये चांगली वाढ व्हावी आणि फुलं सेटिंग चांगलं व्हावं तर त्यासाठी आपण त्यांना नोवाटेक सोलूप चौदा अठ्ठेचाळीस झिरो हे आपण त्याच्यामध्ये सोडायला दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे त्या प्लॉटला तसं आपण जर आता पाहिलं तर याच्यात सेटिंग पण पहा तुम्ही, सेटिंग, फुलं आणि ब्रँचिंग हे खूप प्रमाणात झालेलं आपल्याला दिसत आहे. आज मिरचीचा दिवस हा अवघा चाळीसावा दिवस आहे, तरी चाळीस दिवसामध्ये आपल्याला मिरचीची ग्रोथ या प्रकारे दिसत आहे. त्यानंतर आपण थंडीमधून थोडीशी बचाव व्हावा यासाठी आपण पाण्यामधून त्याला केल्पो एस एल पण दिलेला आहे. तर या केल्पो एस एस एलमुळं थंडीतून सीविड असल्यामुळे त्याला बचाव चांगला झालेला आहे. त्याच्यानंतर मिरची पीक जर आपण पाहिलं तर व्हायरस हा सगळ्यात मोठ्या प्रमाणात अटॅक करतो, तर त्याला लिपकर व्हायरस येऊ नये म्हणून आपण एजी फर्ट आणि कव्हर एस एल हे आपण दर पंधरा दिवसांतर म्हणजे लागवडीनंतर पंधरा, तीस आणि पंचेचाळीस हा तिसरा फवारा व्हायचा आहे. तर दोन फवारे आतापर्यंत झालेले आहेत. त्याच्यामुळं याच्यात तुम्हाला एकही झाड व्हायरसचं दिसणार नाही आहे. तसेच याच्यामध्ये आपण पाण्यामधून कॅल्शियम आणि बोरान हे सगळ्यात जास्त पिकाला लागतं, तर यासाठी आपण हायड्रोस्पीड कॅबमॅक्स हे दर पंधरा दिवसाला ड्रीपद्वारे आपण देत आहोत. तरी सदरील प्लॉट हा आता ह्या अवस्थेमध्ये आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना मी तो दाखवतोय. आता ही अशा प्रकारची सेटिंग दिसत आहे.
त्यानंतर प्रत्येक झाड हे क्वालिटीचंच तुम्हाला दिसणार आहे. कोणतंही झाड पहा, एकाही झाडावर व्हायरस किंवा तुम्हाला कोणतीही गोष्ट दिसणार नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांनी Dhanashree crop solution private limited या कंपनीचे सर्व उत्पादने वापरावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.